नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन घेऊन आलेलो आहे. गाडी पहा, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. आतून वगैरे दाखवतो. किलोमीटर पण खूप कमी झालेलं आहे गाडीचं. गाडी पहा, टायर कंडिशन वगैरे एकदम मस्त आहे. हौदा वगैरे आतून चक्कर प्लेटमध्ये बांधलेला हौदा आहे बॉडीचा. वन पॉईंट सेवन आहे मित्रांनो ही. साडे सतराशे किलो पासिंगवाली आहे. आतून वगैरे पहा, एकदम छान आहे. तर मित्रांनो, ही मार्च महिन्यात दोन हजार बावीसची वन पॉईंट सेवन आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत. हिची ऑफर आहे मित्रांनो साडेनऊ साडेनऊ लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण नऊ लाखाच्या जवळपास होईल तुम्हाला यावर बसल्यावरती. आणि मित्रांनो, किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल तुम्हाला. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो. स्टॉक वगैरे पण भरपूर आहे आपल्याकडं. लोन सुविधा अवेलेबल. साधारण या गाडीवरती पहा, तुम्हाला एक आठ साडेआठ लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.